नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे?
हाय.
नाही.
आमच्या अनुष्काला कर्म नाही आज.
अगं.
अनुष्का अनुष्का सकाळ धरणं काय काय केलं अनुष्का? होय ग?
क्लच क्लच
चहा पिलेली भांडी घासली.
हा.
क्लच
चहा पिलेली भांडी घासली, झाडून काढलं, परत फरशी पुसून घेतली आणि हातरून
हां हां, फरशी पुसून घेतली. हां.
झाडून झाडून
काढली गच्ची.
हं.
झाडून.
एवढंच केलं, अजून काय केलं?
खरंच काम करते अनुष्का आमची लय.
झाडून काढलं की.
आज सकाळी चहा, शाळेत नाही जायचं म्हणल्यानंतर चहा झाला होता, तर चहाची भांडी राहिली होती, तर भांडी घासून आणली. परत पप्पांना पाणी आणून मांडलं, पप्पांना पाणी नेऊन दिलं, परत स्वतःला पाणी आणून मांडलं, कारण शाळेत पारुशीच निघाली होती.
हम्म. नाही, काहीतरी भांडी मला डोकं धुवायचं होतं सकाळ सकाळ डोकं धुवायचं.
आणि मम्मी मम्मी, मी माझी माझी कशी भरली का नाही ग? मी माझी माझी कशी, मी माझी
मी माझी माझी.
मी माझी माझी मी माझी
माझी मी माझी माझी मी माझी माझी कशी भरली का नाही ग?
हो.
मी माझी माझी
तापवली का नाही पाणी?
तापावली की.
मी मी चांगली केली का
हा.
तर पावली की.
नाही?
कसं एकदा असं असं कर घे.
मी पाणी तापवलं का नाही ग?
काय?
हो, हा दिवसभर मस्ती चालणार आहे. आज सकाळ सकाळ ती काय गळ्यातली ही काढली होती, तोडली होती, मणी वावायचं चाललं होतं, फडायचं तोडायचं चाललं होतं.
अगं नाही. हम्म.
तो त्या ह्याच्या खाली मी बघते की त्या ड्रावर खाली खुसून ठेवले ना, ते वाट बघते मी कुठेतरी जायची की तिथे तिचं लगेच चालू होईल कात्री बित्री वरती.
हा खस. हा, अगं गप्प बस ना, मला झोपायचं आहे, मला नाही जाता येत.
बरं जा मग वरती जाऊन झोप.
मला वर नाही लागत झोप.
सकाळपासून भांडणं बिंडणं चालली होती, दुकानला जायचं होतं ह्या ह्या बारक्या ह्या कार्टीला ह्या.
आणि 10 रुपयातच ठेवून गेलं बावळाट.
होय, फेकून दिलं तर तीन पायरी. होय, अनुष्का जायला म्हणून पैसे फेकून दिलं, परत गोळा केलं, परत गेले.
काय कशाला जायचं, चालत जायचं. मी म्हणलं मला वेळ लागतंय तर छत्री घेऊन आली.
काय आणलं?
ऊन लागते तिला म्हणून मी छत्री घेऊन आली.
हम्म. हम्म. कसे बसल्यात आहेत.
चला, मला बी यायचंय.
चला तिकडं मावशी आल्या तर इथं तिकडं जायचंय.
मॅगी आणली त्यापेक्षा जर.
हा, मॅगी खा.
चला नुडी.
नाही, मला नाही यायचं.
नको येऊ, बरं दरवाजा लावून घे बसात.
मम्मी, तिचं आता काहीतरी खडम खुडूम खडम खुडूम होय.
हो, चालू दे चालू दे. तो अभ्यास कर, अभ्यास आलाय, सरांनी पाठवलाय. गाडी दाजींनी नेली ना
4 दिवस सुट्टी म्हणले मग मी
सावलीत लावायला.
उद्याच्याला करतो की, उद्या रविवार आहे.
बर उद्या कर. 4 दिवस कशाची सुट्टी?
4 दिवस शाळा बुडवायची या. <laughs>
कुठं नेऊन बुडावते आता, पाऊस बी नाही बुडायला.
मामाच्यात नेऊन बुडवायची या.
आमच्यात नेऊन बुडवायची का?
हा.
होय.
मामाच्यात नेऊन
बापू आहे तर घरी. जेवण वगैरे झाले आज, जेवली पोरी होत्या त्याच्यामुळं.
मामाच्यात नेऊन.
पोरी मी बापू बसल्यात इथे इथं. काय म्हणताय बापू?
काय नाही, कोथमीर उपटाय जायचंय आता.
आज जायचंय?
हो, आज आता आजपासून सुरू करायची 300-400 पिंडी. हा, पद्धतशीर उपटायची. मी नाही कोथमीर उपटायला.
का?
रेशमान तिची आत्या मला इथले सारं वरंब वाढायच्यात. आणि ही आता पाहुणं आल्या तर आमचं दहावीकडं. हे होले पाहुणं पारवडीचं वळखता का तुम्ही? बाळू तुळशीराम होले. होय.
ओळखतात की.
तुम्हाला बोला येतं का?
<laughs> त्यांना नाही बोला येत.
नाही बोलत. मग ह्यांचं आपलं आल्या ते मग चहा प्या बसलो आपल्या घडीवर. हा, आणि निघाली.
बसल्यात निवांत पटांगणात.
हा.
आता पण एवढ्या उशिरा बापू कोथमीर काढाय?
अगं काय होईल तेवढी काढायची, आपण काय रोजानी होय.
चल की तू बी आजच्या दिवस.
बर.
आपण काय रोजानी का कोथमीर काढाय होय?
त्या फिरते.
नाही नाही नाही,
जेवढी होईल तेवढी काढायची.
शिव.
हायच मधी मधी सारखं.
अगं बाया, का तशी करती ग?
आधी होय.
इकडं मावशी बसल्यात, चहा प्यायचं चाललंय.
शिव.
तू येते ना माझा व्हिडिओ काढायला रानात?
त्या प्यायचं चाललंय, पारवडीला जायचंय आता, 2-4
चल
हो, व्हिडिओ काढाय रानात.
दिवस झाले.
चला येते कारप गुंडळून
हो, आता 4-5 दिवस झाले
कुठं आलता?
चल.
तिथं जगडे माळ्यात. मग आता जायचं या.
बर बर, चालतंय.
येते ना?
मी आणलं राहताय मुकामाला, तुम्ही तर राहिना.
आणि तू रात्री
नाही हो,
11 दिवस राहिना इथं मुकामाला.
आलती का आमच्या बरोबर?
आता कोण ठेवा ना की काय
नव्हती घरी
आलती.
करावं, इकडं तिकडं.
झोपलेली तू रात्री, तुला आम्ही झोपवून
तुम्ही तर राहिना ना.
माझी भाजी भाजीच चालली
गेलतो.
नाही आलती.
आता, फिरवायची
आता काय
आलती वय तू?
इकडं की तिकडं.
कुठं आलती होय? कुठं गेली तू?
या सुनकड राव का त्या सुनकड राव,
हा
जेजुरीला.
ह्या
हा,
कुठं?
लेकाकड राव का त्या लेकाकड राव.
जेजुरीला.
तसलंच झालंय बाया.
काय केलं जाऊन तो?
चालल्यात आहेत गप्पा, चालू दे.
तिकडे गेलं की इकडं वड आणि इकडं आलं की तिकडली वड.
मग काय तसलंच होतंय म्हणा.
नुसती आखी ती पुढं नासलं तिने
पण असून द्या, दोन्ही समान राहायचं.
कसली
मग काय, इकडं तिकडं, इकडं
ती घेतलेली पिशवी
पिवळी झार झालती
दोघाला सारखं धरायचं.
इकडं 4 दिवस, तिकडं 4 दिवस.
तिथंच. हो, त्या ह्याच्यावरची हळद गोळा
होय.
हा.
करून उधळायला लागली मी.
आणि ते पिशवीतलं सगळं दिलं की फेकून तिने. किती एवढी एवढी ठेवली, सगळीकडेच फेकायची
काय
काय
त्या पिशवीतली हळद
भंडारा
होय.
चिवी. मी म्हणलं अगं ती घरी पण न्यावं लागतं की, तिची मिठीच उधळायची बंद नाही.
हा.
मी खालची उतरायची.
आणि परत नंतर खालचंच गोळा करून उधळायला सुरुवात केली.
नाही, ते त्यात बी टाकावं लागतं की तिथलं त्या ह्याच्यावर कासवावलं टाकलं नाही मी त्यात.
टाकलं की.
हिला तीच उद्या होता की मग.
तेच की आपलं.